कवर स्वागत आहे आपलं DK multi services या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुमचं जर युनिक डिसेबिलिटी ID card हे जर एक्सपायर झालं असेल तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तुमचं जे काही UDID card आहे तर ते कार्ड रिन्यू कसं करायचं, अगदी step by step A to Z process आज आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम बघा, तुम्हाला इथं दिलेल्या वेबसाईटवर यायचं आहे, याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्यानंतर बघा, इथं तुम्हाला apply for disability certificate and UDID card renewal हा जो काही ऑप्शन आहे या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर रिन्युअलचा ॲप्लिकेशन फॉर्म तुमच्यासमोर ओपन होणार आहे. एनरोलमेंट नंबरमध्ये एनरोलमेंट नंबर टाकू शकता, UDID card नंबरमध्ये UDID card number टाकायचा आहे, ईमेल ID टाकू शकता, मोबाईल नंबर टाकू शकता, ॲप्लिकंटचा फर्स्ट नेम, त्यानंतर मिडल नेम, ॲप्लिकंटचा सरनेम, ॲप्लिकंटच्या फादरचं नेम टाकू शकता, डेट ऑफ बर्थमध्ये ॲप्लिकंटचे डेट ऑफ बर्थ, त्यानंतर ॲड्रेस तुमचा, एक्सपायरी डेटमध्ये तुमच्या पहिल्या कार्डची एक्सपायरी डेट आणि इथं डिसेबिलिटी टाईपमध्ये बघा तुमचा जो काही UDID कार्डवर डिसेबिलिटी टाईप आहे तर तो तुम्हाला इथं निवडून घ्यायचा आहे. माझ्या केसमध्ये इथं लोकोमोटर डिसेबिलिटी हा डिसीज आहे. त्यानंतर बघा इथं कॅप्चा कोड फिल करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर बघा रेकॉर्ड ॲडेड सक्सेसफुली असा मेसेज तुमच्या स्क्रीनवर आलेला पाहिजे. त्यानंतर बघा इथं तुम्ही जे काही इथं ॲप्लिकेशन केलं त्याचं तुम्ही स्टेटससुद्धा जाणू शकता. तर बाजूला बघा इथं ट्रॅक स्टेटस बटन दाखवण्यात आलं असेल. बघा इथं ट्रॅक ॲप्लिकेशन स्टेटस, तर इथं ट्रॅक ॲप्लिकेशन स्टेटस यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा तुम्ही इथं enrolment number, UDID, request number, mobile number किंवा मग आधार नंबरने इथं तुमचा स्टेटस जाणू शकता. तुम्हाला तो नंबर टाकायचा आणि गो या बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर बघा आता मी इथं आधार नंबर टाकतो. आधार नंबर टाकल्यानंतर गो या बटनावर क्लिक करतो. गो या बटनावर क्लिक केल्यानंतर बघा तुमचं जे काही रिन्युअलचं ॲप्लिकेशन आहे तर बघा इथं your application current status renewal request under process, तर तुमचं ॲप्लिकेशन इथं अंडर प्रोसेसमध्ये आहे. तुम्हाला काही दिवस वाट पाहायची. जर तुमचं रिन्युअल झालं नाही तर मग तुम्ही एक वेळ तुमच्या जवळच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाऊ शकता. ठीक आहे, आणि तुमचं जे काही सर्टिफिकेट आहे तर ते रिन्युअल करून मग घेऊ शकता. अशा प्रकारे तुम्हाला ऑनलाईन रिन्युअलसाठी अप्लाय करून घ्यायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.